आपण पाहत आहात Press Media News.
15 August 2025 रोजी दादपूर येथील ध्वजारोहण कार्यक्रमास प्रमुख मान्यवर माजी सैनिक श्री मारुती औदुंबर लोखंडे तसेच माजी सैनिक संतोष कदम यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. कार्यक्रमास प्रमुख उपस्थितीत दादपूर गावचा विकास केलेले माजी सरपंच प्रकाश पारवे, प्रगतशील बागायतदार राजेंद्र पारवे, ग्रामविकास अधिकारी उमाटे मॅडम, माणिकराव पाटील, सरपंच सिंधुबाई कांबळे, उपसरपंच सौ बिस्मिल्ला शेख, सदस्य सौ सुवर्णा राजेंद्र पारवे, शिक्षक वर्ग श्री भीमराव परीक्षाळे सर, मुख्याध्यापक श्री शिवप्पा हत्तीकट sir, Shri Santosh Mule sir, Shri Santosh Katkar sir, Shrimati Madhuri Kumbhar madam, Shri Prashant Gajul sir, Shri Vijaykumar Mhamane sir, Shrimati Ashwini Patil, ग्रामपंचायत सदस्य नवनाथ बंडू पाटील, ग्रामस्थ पांडुरंग अवताडे, अविनाश पारवे, प्रथमेश पारवे, अभिजित लोखंडे, अण्णा सुरवसे, बापमिया शेख, बंडू पाटील, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, जिल्हा परिषद प्रशाळा समिती अध्यक्ष, जिल्हा मध्यवर्ती सहकारी सोसायटी चेअरमन व इतर ग्रामस्थ ध्वजारोहण कार्यक्रमास उपस्थित होते. प्रेस मीडिया न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज पारवे, दादपूर.